उल्हास कॅम्प नंबर पाच मध्ये अनधिकृत डंपिंग ग्राउंडजवळ दुर्दैवी घटना, लहान मुलाचा अपघात. उल्हास कॅम्प नंबर पाच मधील अनधिकृत डंपिंग ग्राउंडजवळ एक दुर्दैवी घटना घडली आहे. कोणार्क कंपनीच्या कचरा वाहतूक करणाऱ्या गाडीने एका लहान मुलाच्या पायावरून गाडी घातली. या घटनेत लहान मुलाच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून त्याला तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघात घडताच स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेनंतर गाडीचा चालक घटनास्थळावरून पळून गेला आहे. अपघाताची माहिती मिळताच हिललाईन पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कारवाई सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी अनधिकृत डंपिंग ग्राउंड आणि असुरक्षित कचरा व्यवस्थापनाच्या मुद्द्यावर संताप व्यक्त केला आहे. या घटनेनंतर नागरिकांनी ठोस उपाययोजनांची मागणी केली असून प्रशासनाच्या दुर्लक्षतेबाबत तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. पोलिसांकडून आरोपी चालकाचा शोध सुरू असून स्थानिक प्रशासनाकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत.
आज या ठिकाणी हा आकाश कॉलनी परिसर आहे, टँकर पॉईंट आणि म्हात्रे कंपाऊंड या वरच्या बाजूला डम्पिंग ग्राउंड आहे. या डम्पिंग ग्राउंडच्या डम्पिंग करण्यासाठी, कचरा डम्पिंग करण्यासाठी या कोनार कंपनीच्या गाड्या येतात. त्या गाड्या चालवत असताना हे ड्रायव्हर हे नशा करलेले असतात आणि कुठल्याही प्रकारचं लिगल त्यांच्याकडे लायसन वगैरे नसतं. आता ही आज जो प्रकार घडला आहे, एक गाडीवाल्याने एक पोराच्या पायावर पायावरतून गाडी घालवली. आता पोरगा लहान आला, गाडीवाल्याला दिसत नाही का? असा पण नाही का हायवे रोड आहे हा, हा छोटाच रोड आहे, बाजूला डम्पिंग ग्राउंड आहे आणि त्यांनी त्याच्या पो मुलाच्या पायावर, आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आणि त्याच्या पायावरती गाडी घालवली. आज त्या मुलाची परिस्थिती आपण कंडिशन पाहिली त्या पायाची, प्रत्यक्षात जर फोटो आपण पाहिला, खूप जबरदस्त एवढं दुखापत झाली त्याला की त्याचा पूर्ण हड्डी त्याची बाहेर आलेली आहे. मला एकच सांगायचं आहे, गेली दहा वर्षापूर्वी हा जो डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी आमच्या सर्वसामान्य लोकांच्या वरती लादला, कारण की डम्पिंग ग्राउंड जिथे होत असतो तिथं वस्ती नसती, पण हा भर वस्तीमध्ये डम्पिंग ग्राउंड ह्या महानगरपालिकेने चालू केला आहे कोनार कंपनीच्या माध्यमातून. परंतु इथे येणाऱ्या येताना जाताना हे गाडीवाले एवढे मध्यधुंद असतात, अंधाधुंद प्रकारे गाडी चालवतात, फास्ट गाडी चालवतात, कुठली गाडी समोर येते, कितीतरी गाड्यांना रिक्षावाले असो टेम्पोवाले ठोकर मारून दादागिरी करून जातात. पण यांची दादागिरी आम्ही किती सहन करायची? आज ह्या डम्पिंगच्यामुळं स्थानिक लोकांना एवढी लोक रोगराई पसरली, धूर येतो रात्रीचा, हे लोक रात्रीचा धूर येतो म्हणून त्यांच्याकडे कंप्लेंट करायला जातात, ते धमकी देतात यांना, शिवाय देतात एक त्या लोकांना येऊन. मग ही दादागिरी आम्ही सहन किती करायची, किती अन्याय सहन करायचा? आज ह्या आमच्या परिसरामध्ये आपण बघितलं तर इथलं जे पूर्वीचे जे दहा वर्षापूर्वीचे जे प्रॉपर्टीचे रेट होते ते आज त्याच्यापेक्षा अर्धेसुद्धा राहिले नाही. मग गायकवाड पाड्याला पूर्ण ह्या डम्पिंग ग्राउंडवाल्यांनी आणि महानगरपालिकेने भकास करून टाकलेलं आहे. आयुक्त साहेबांना मी एवढीच विनंती करेन, लवकरात लवकर या डम्पिंग ग्राउंडचा बंदोबस्त करा. या कोनार आणि ही जी घटना आज घडली, स संबंधित कोनार कंपनी असू द्या, ड्रायव्हर असू द्या, सगळ्या यांना प्रत्येकावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांना कडक शासन झालं पाहिजे, आणि जेणेकरून की स्थानिक रस्त्यावरून येताना ग गर गोरगरीब लोकांची जाण ठेवून तुम्ही गाड्या चालवा. आता जोपर्यंत याच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत त्यांची एकही गाडी इथे येऊन देणार नाही, असे स्थानिक लोकांनी ठरवलेलं आहे. बस, जय हिंद.
Bureau report, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.